Navratri Nantar थरारक घटना, या चार राशींच्या Jivnat Motha भूकंप! नमस्कार, आपल्या स्वामीकृपा राशिफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. नवरात्री म्हणजे देवीच्या कृपेने जीवन उजळून निघण्याचा काळ. प्रत्येकजण भक्तिभावाने नऊ दिवस व्रत करतो, जागरण करतो, माताराणीसमोर दीप लावतो आणि तिच्या आशीर्वादाने आयुष्यातील अंधार नष्ट व्हावा हीच प्रार्थना करतो. पण या नवरात्रीनंतर काही राशींना असा एक मोठा धक्का बसणार आहे की जणू आयुष्याचा पाया हादरेल. जसं अचानक जमीन हलते, सगळं डळमळून जातं, तसंच त्यांच्या जीवनात काहीतरी अनपेक्षित घडणार आहे. ही घटना अशी असेल की देवही ती थांबवू शकणार नाही, कारण हा त्यांच्या कर्मांचा, त्यांच्या आयुष्याच्या परीक्षेचा काळ असेल. पण लक्षात ठेवा, हा धक्का फक्त नष्ट करण्यासाठी नाही, तर नवीन सुरुवात घडवण्यासाठी असेल. हा भूकंप म्हणजेच त्यांच्यासाठी आत्मजागृतीचा क्षण असेल. आयुष्याचा भूकंप म्हणजे काय? भूकंप हा शब्द इथे केवळ एक प्रतीक आहे. तो म्हणजे असा क्षण जेव्हा माणसाचं आयुष्य अचानक बदलून जातं. एखादी नाती तुटणं, जुना संसार कोसळणं, नोकरी किंवा व्यवसायात अचानक नुकसान होणं, जीवाभावाचा माणूस दुरावणं किंवा आतून हादरवून टाकणारा अनुभव मिळणं. हे सगळं जरी वेदनादायी असलं तरी त्यातूनच खरी शक्ती जागी होते. जसं भूकंपानंतर नवे दरवाजे उघडतात, तसंच या राशींना जीवनात नवं पर्व सुरू करण्याची संधी मिळेल. कोणत्या राशींवर येणार हा मोठा जीवन भूकंप? एक, सिंहरास. सिंहराशीवाल्यांचा आत्मविश्वास खूप असतो, पण नवरात्री संपताच त्यांच्या पायाखालची जमीन हलल्यासारखं होईल. एखादा महत्त्वाचं नातं तुटू शकतं किंवा एखादी गोष्ट ज्यावर त्यांचा पूर्ण विश्वास होता ती अचानक डळमळून जाईल. मनाला जखम होईल, अहंकाराला धक्का बसेल. पण लक्षात ठेवा, या धक्क्यातूनच सिंहरास नवं आयुष्य उभं करतील. जसं राखेतून फिनिक्स उगवतो, तसंच ते पुन्हा नव्या तेजानं चमकतील. दोन, वृश्चिक रास. वृश्चिक राशीचं आयुष्य नेहमीच रहस्यमय असतं, पण नवरात्रीनंतर त्यांना असा एक अनुभव येईल जो त्यांच्या मनाचा धरण फुटल्यासारखा करेल. कुटुंबात किंवा नातेसंबंधात खोलवर जखम करणारी घटना घडू शकते. विश्वासघात, संशय, दुराव्या यामुळे मन हादरेल. हा भूकंप त्यांना आतून तोडेल, पण त्याचबरोबर त्यांना आयुष्याचा खरा अर्थही शिकवेल की देवाशिवाय कोणी कायमचं सोबत नसतं. हा धक्का त्यांच्या आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात ठरेल.
तीन, मकर रास. मकर रास मेहनती असते, पण Navratri Nantar अचानक त्यांच्या मेहनतीवर पाणी फिरल्यासारखं होईल. नोकरी, व्यवसाय, पैशांबाबत मोठा अडथळा येईल. पायाभूत रचना हलल्यासारखं वाटेल, जणू आयुष्याच्या इमारतीला भूकंप बसल्यासारखं. पण या सगळ्याचा शेवट हा नाश नाही, तर नवी सुरुवात असेल. या धक्क्यातून त्यांना कळेल की खरी स्थिरता देवाच्या आशीर्वादात आहे, पैशात किंवा प्रतिष्ठेत नाही. चार, मीनरास. मीनराशीचं हृदय खूप कोमल असतं, पण आता Navratri Nantar त्यांना भावनिक भूकंपाचा सामना करावा लागेल. एखादा जिवलग माणूस सोडून जाऊ शकतो, प्रेमात तडा जाऊ शकतो किंवा एखादी गोष्ट जी त्यांनी खूप जवळची मानली होती ती निसटून जाऊ शकते. हा धक्का त्यांना रडवेल, गहिवरून टाकेल, पण शेवटी त्यातूनच ते अधिक शक्तिशाली होतील. हा अनुभव त्यांना देवाकडे ओढून नेईल आणि खरी शांती केवळ अध्यात्मात आहे हे पटवून देईल. देवही का थांबवू शकणार नाही हा धक्का? काही घटना या नियतीने ठरवलेल्या असतात. त्या आपल्याला जगण्यासाठी, शिकण्यासाठी आणि बदलण्यासाठी घडतात. देव त्या घटना थांबवत नाही, कारण त्या घटना न घडल्या तर आपण आपल्या खऱ्या शक्तीला ओळखू शकत नाही. देव फक्त एवढंच करतो, तो आपल्याला त्या दुःखाचा सामना करण्याची ताकद देतो. तो आपल्याला सांगतो, रड, तूट, पण पुन्हा उभा राहा, कारण माझा हात तुझ्या पाठीशी आहे. या धक्क्यानंतर काय होईल? ज्या सिंह राशीला नात्यात धक्का बसतो ती नवी नाती अधिक प्रेमानं जगेल. ज्या वृश्चिक राशीला विश्वासघात होतो ती देवावर अधिक श्रद्धा ठेवेल. ज्या मकर राशीला पैशात तोटा होतो ती खरी संपत्ती म्हणजे समाधान आहे हे जाणेल. ज्या मीन राशीला दुःख मिळतं ती भावनांना शक्तीत बदलून पुढचं आयुष्य उजळवेल. हा भूकंप जरी वेदना देणारा असेल तरी शेवटी तोच आयुष्याला नव्यानं फुलवणारा ठरेल. जीवन कधीकधी आपल्याला हादरावून टाकतं. आपल्याला वाटतं की आता काही उरणार नाही, आता सगळं संपलं. पण लक्षात ठेवा, जेव्हा पाया हादरतो तेव्हा नवीन इमारत उभारण्याची वेळ येते. Navratri Nantar या चार राशींना येणारा भूकंप म्हणजे शेवट नाही, तर नवा आरंभ आहे. देव हा धक्का थांबवणार नाही, पण त्या धक्क्यानंतर उभा राहण्याची ताकद नक्की देईल. ज्यांना हा धक्का बसणार आहे त्यांनी रडावं, गहिवरावं, पण देवावरचा विश्वास ढळू देऊ नये, कारण त्या रडण्यातूनच नवं आयुष्य उमलणार आहे आणि त्या भूकंपातूनच खऱ्या आनंदाची बीजं रुजणार आहेत. श्री स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.